नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं आपल्या Katha Manthan या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वामी समर्थांची शिकवण, सत्कर्माचा अहंकार कधीही करू नये. माणूस अनेकदा सत्कर्म करतो, त्याचे स्वरूप वेगवेगळे असते. काही जणांना आपण सत्कर्म करतो याची एक वेगळीच नशा असते. मात्र काही जण एका हाताने केलेली मदत दुसऱ्या हाताला कळू न देता सत्कर्म करत राहतात. सत्कर्माचा कधीही अहंकार करू नये अशी शिकवण स्वामी समर्थ महाराजांनी दिली आहे. नेमके काय घडले, समाजाला यातून काय बोध मिळाला, हे सर्व जाणून घेण्याआधी आणि व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. केशव देशपांडे नावाचा एक गृहस्थ धार्मिक होता. त्याची पत्नी संगीता कर्तव्यनिष्ठ होती. केशव त्यांच्याकडे दत्त जयंतीचा उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा होत असे. प्रसाद म्हणून ते गावजेवण घालत असत. एका वर्षी त्यांची आर्थिक स्थिती खालावल्यामुळे गावजेवणाचा बेत ते रद्द करतात. त्याऐवजी अकरा ब्राह्मण आणि स्वामींना बोलवायचे असे ठरवतात. त्यासाठी स्वामींना आमंत्रण करायला जातो. रस्त्यात त्याला एक कुष्ठरोगी भेटतो. तो सुद्धा स्वामींकडे रोगाच्या मुक्तीसाठी अभिलाषा घेऊन जात असतो. केशव स्वामींना आपले मनोगत सांगतात. इकडे तो रोगी केशवांपासून खूप मागे उभा राहतो. स्वामी केशवकडून चंदनाचे खोड मागवतात. ते खोड मागे उभ्या असलेल्या रोग्याला देतात आणि म्हणतात की हे उगाळून लाव, तुझा रोग यामुळे बरा होईल. मग केशवकडे पाहून स्वामी म्हणतात की तुझ्या घरी आम्ही दत्त जयंतीला येऊ, केवळ दहा ब्राह्मणांना बोलव, अकरावा ब्राह्मण आम्ही घेऊन येऊ. दुसरीकडे ते चंदन उगाळून लावल्यामुळे कुष्ठरोगी हा पूर्णपणे रोगमुक्त होतो. तो कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी स्वामींकडे येतो, पण दुरूनच स्वामींना नमस्कार करतो. स्वामींनी जवळ बोलावल्यावर तो अजिबात त्यांच्याजवळ जात नाही. यावर स्वामी म्हणतात की अरे तू येत नाही तर आम्हीच तुझ्याकडे येऊ. अरे सर्व जीव परमेश्वराने निर्माण केलेले आहेत, त्यात भेद कशासाठी करायचा? मग केशवला संबोधून म्हणतात की केशव हाच तुझा अकरावा ब्राह्मण आहे. केशव तयार होत नाही. मग स्वामी त्याला पटवून देतात की मनुष्य कर्माने ब्राह्मण असतो, जन्माने नाही. होय नाही करत शेवटी केशव त्या कुष्ठरोग्याला अकरावा ब्राह्मण बनवण्यासाठी तयार होतो. दत्त जयंतीच्या दिवशी स्वामी शिष्यांसह केशवकडे जातात. केशव यथासांग स्वामींची पूजा करतो. जेवणासाठी सर्व बसणारच असतात. इतक्यात सर्व गावकरी केशवच्या घरी जमा होतात. सर्व गाववृंद पाहून केशव भीतीने गारठून जातो. तो स्वामींना सांगतो की अन्न फक्त आमंत्रित लोकांना पुरेल इतकेच आहे. स्वामी म्हणतात की विश्वास ठेव, सर्व काही ठीक होईल.
केशव आणि संगीता गावकऱ्यांना वाढायला सुरुवात करतात. सर्व गावकरी तृप्त होतात आणि आपापल्या घरी निघून सुद्धा जातात. केशव गहीवरून स्वामींचे आभार मानतो. स्वामी, तुमच्यामुळे गावासमोर माझी अब्रू गेली नाही. मी यावर्षी देव जेवण देऊ शकलो नाही, तरी तुमच्यामुळे हे सर्व शक्य झाले. मी गावकऱ्यांना अन्न देऊ शकलो. स्वामी संतापतात. ते केशवला कठोर शब्दांमध्ये समज देतात. अरे, हे मी मी काय लावलं आहे? मी जेवण देतो, मी उत्सव करतो. अरे, सर्व जेवण ईश्वर देतो, तू फक्त निमित्त मात्र आहेस. कुणालाही जे काही मिळते ते केवळ ईश्वरामुळे मिळते. देणारा माणूस हा फक्त एक निमित्त मात्र असतो, देवाचं साधन असतो. म्हणून दान, धर्म इत्यादी सत्कर्म केल्याबद्दल अजिबात गर्व बाळगू नये. मनुष्याला अहंकार नसावा, फक्त समाधान असावे. या अहंकारामुळेच मनुष्य चौऱ्याऐंशी लक्ष योनींमध्ये फिरत राहतो. मोक्ष मार्गावर चालायचे असेल तर मनुष्याने कधीही कुठल्याही गोष्टीचा अहंकार मात्र करू नये. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही गोष्ट आणि हा उपदेश कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक व इतर स्वामी भक्तांबरोबर शेअर करा. त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या Katha Manthan या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून कधीही आपल्या चॅनलवर जेव्हा नवीन व्हिडिओ येईल त्याची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.